Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात आहे ती होत आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून षडरात्र नवरात्रीला सुरुवात आहे ती होते. ती चंपाषष्ठीपर्यंत षडरात्र नवरात्र उत्सव आहे तो साजरा केला जातो. हा षडरात्र नवरात्र उत्सव हा कसा साजरा करायचा आहे म्हणजेच याला खंडोबा नवरात्र असंही म्हटलं जातं. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्र हे देवीचं नवरात्र असतं ते आपण साजरं करतो किंवा तो उत्सव आहे तो आपण करतो, ती आपली आई असते, कुलदेवी असते. त्याचप्रमाणे खंडोबा हे आपले वडील आहेत, ते आपले कुलदैवत आहेत, ते संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. आणि जरी तुमचे कोणते जरी दुसरे कुलदैवत असतील तरी त्यांची सेवा करायची जरी असतील तर आपल्याला अशा पद्धतीने जी सेवा आहे ती आता मी जी सांगणार आहे ती आपल्याला या कालावधीमध्येही सेवा आहे ती करायची आहे. म्हणजेच की आपल्याला मल्हारी सप्तशती या पाठाचं पारायण आहे ते आपल्याला या कालावधीमध्ये करायचं आहे. पुरातन काळामध्ये भगवान शिवशंकरांनी मणी आणि मल्य हे जे दोन राक्षस होते, हे राक्षस लोकांना खूप जास्त प्रमाणात त्रास आहेत ते देत होते, म्हणून यांचा वध करण्यासाठी खंडोबाचा अवतार आहे तो घेतलेला होता. त्यांचं जे हे युद्ध आहे ते मणिचल पर्वतावरती सुरू होते. हे जे युद्ध आहे ते कम्प्लिटली सहा दिवस चाललेले होते. खंडोबांनी या राक्षसांचा वध आहे तो केला. ज्याप्रमाणे आपण साडेतीन शक्तिपीठ असणाऱ्या ज्या देवींची सेवा आहे ती आपण करतो, त्यांची सेवा करण्यासाठी आपल्याला आपण दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करतो, त्याप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा करण्यासाठी मल्हारी सप्तशती या पाठाचं वाचन आहे ते करायचं असतं. तसेच वर्षभर आपण हे वाचन आहे ते कधी करू शकतो, तर आपण याचं वाचन आहे ते रोज म्हटलं तरी आपण रोज नित्यसेवेमध्ये या पाठाचं वाचन आहे ते करू शकतो. रोज आपण दोन दोन किंवा तीन तीन अध्याय आहे अशा पद्धतीने किंवा एक एक अध्याय अशा पद्धतीने वाचन जरी केलं तरी चालू शकतं. तसेच प्रत्येक रविवारी आपण ह्याचा जो संपूर्ण जो पाठ आहे तो आपण केला तरी चालतो, कारण रविवार हा मल्हारी मार्तंडांचा रविवार हा वार असतो, त्यामुळे आपण या दिवशी त्यांची सेवा आहे ती करू शकतो. खरं तर पाहिलं तर आपल्याला मल्हारी मार्तंडांचं जे हे ग्रंथाचं वाचन आहे, त्यांची जी सेवा आहे ती घरातील कर्त्या पुरुषांनी केली तर अतिशय प्रभावशाली ठरते. पण बऱ्याच जणांच्या घरामध्ये असं होतं की पुरुष मंडळी सेवा आहे ती करत नाहीत किंवा काही जणांच्या घरामध्ये केले जाते अतिशय उत्तम, कारण मल्हारी मार्तंडांची म्हणजे आपल्या कुलदेवाची सेवा आहे ती कुलपुरुषानेच ही करायची असते, ती अतिशय प्रभावशाली ठरते. पण नाही जरी केलं तरी आपण स्त्रियांनी जरी ह्या ग्रंथाचं वाचन जरी केलं तरीही चालू शकतो. आपल्या घरामध्ये विविध प्रकारच्या अडचणी आहेत त्या निर्माण होतात. आपल्या घरामध्ये मुलगा किंवा मुलगी यांचं लग्नाचं वय झालेलं आहे पण त्यांचं लग्नही जमत नाही. त्याचबरोबर मुलाचं किंवा मुलीचं शिक्षण भरपूर झालेलं आहे, त्याला नोकरी लागत नाही. काही जणांना की असं होतं की कोणताच प्रॉब्लेम नाही, काहीच अडचण नाही, तरीही मुलं आहेत ती होत नाहीत, म्हणजे संतान प्राप्ती होत नाही. घरामध्ये सतत वादविवाद होणे, म्हणजे घरात अशांतता निर्माण होणे, नवरा बायकोमध्ये सतत वाद निर्माण होणे, एखादं कोणतं जरी आपण काम जरी करत असलो तर त्यामध्ये सतत अडथळे निर्माण होणे, अपयश सतत आपल्याला पत्करावं लागणे, ह्या ज्या सर्व ज्या गोष्टी आहेत, ह्या ज्या सर्व समस्या आहेत, ह्या आपल्या बाबतीत का घडतात? कारण की आपल्या हातून कुलदेवी, त्याचबरोबर कुलदैवत आणि आपल्या गुरूंची सेवाही होत नसते. ज्यांच्या घरामध्ये अशा प्रकारची सेवाही केली जात नाही त्यांच्या घरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात अशा प्रकारच्या समस्या आणि अडचणी आहेत ह्या दिसून येतात. काही वेळेस असं होतं की आपण कुलदेवीची सेवा करतो, म्हणजेच की आपण आता शारदीय नवरात्र झालं, त्या शारदीय नवरात्रामध्ये आपण कुलदेवीची सेवा आहे ती केली. पण काय होतं की आपण कुलदेवाचीही सेवा करणं गरजेचं असतं. ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या आईची सेवा करणं गरजेचं असतं, त्याचप्रमाणे आपल्या वडिलांचीही सेवा करणंही गरजेचं असतं. म्हणजे आई वडिलांची दोघांची सेवा जर केली तर त्यांचा जो कृपा आशीर्वाद आहे, त्यांचं जे सुरक्षा कवच आहे ते आपल्या घराभोवती निर्माण होतं आणि आपल्या जीवनामध्ये कोणत्याच प्रकारच्या अडचणी आहेत त्या निर्माण आहेत त्या होत नाहीत. आता आपल्याला आपल्या वडिलांची म्हणजेच खंडोबा महाराजांची सेवा करण्याचा उत्तम असा कालावधी आलेला आहे. तो म्हणजे आपल्याला दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्याला मल्हार मार्तंडांची सेवा आहे ती करायची आहे. कारण या कालावधीमध्ये जे दैवी तत्व आहे ते हजार पटीने जागृत झालेलं असतं, त्यामुळे या काळात केलेली जी सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली ठरते. म्हणून आता आपण दोन डिसेंबर ते सात डिसेंबरपर्यंत मल्हार सप्तशती पाठाचं वाचन आहे ते करायचं आहे. म्हणजे दोन डिसेंबरला आलेला आहे सोमवार आणि सात डिसेंबरला आलेला आहे शनिवार. या कालावधीमध्ये आपल्याला या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. या षडरात्र नवरात्रामध्ये देव हे घटी बसवले जातात, म्हणजे खंडोबांचा जो टाक आहे तो घटी बसवला जातो. त्याचबरोबर घटस्थापना आहे तेही केली जाते. बऱ्याच जणांच्या घरी घटस्थापनाही केली जात नाही. आपला ज्याप्रमाणे कुळाचार असेल, म्हणजे ज्याप्रमाणे आपली परंपरा असेल त्याप्रमाणे आपण करायचं आहे. आपल्याकडे जर घटस्थापना आहे ती केली जात असेल तर आपण घटस्थापना आहे ती नक्कीच करायची आहे. आणि ज्यांच्याकडे घटस्थापना केली जात नाही त्यांनी अखंड दिवा प्रज्वलित नुसता केला तरी चालेल. म्हणजे घटस्थापना ज्यांनी केली त्यांनी अखंड दिवा आहे तो ठेवायचाच आहे, पण ज्यांच्याकडे घटस्थापना नाही तर त्यांनी या कालावधीमध्ये आपल्याला अखंड दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा आपण कधी लावायचा आहे, तो कसा लावायचा आहे याची माहिती आहे ते आपण पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूया. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला तळी आहे ती भरायची असते. तळी ही आपण कशा पद्धतीने भरायची असते आणि ती का भरायची असते याची माहिती आहे ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आता ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांनी आपल्या देवघरातील इतर देवांची पूजा आहे ती करायची आहे. घटी फक्त हे आपल्याला खंडोबा महाराजांचा जो टाक आहे तोच आपल्याला फक्त घटी आहे तो बसवायचा आहे. इतर देवांची आपल्याला जी पूजा आहे ती रोजची नित्यनेमाने आहे ती करायची आहे. या काळामध्ये आपण एकूण किती पाठाचं वाचन आहे ते करू शकतो, तर आपण एक, सात, पाच किंवा अकरा अशा प्रकारे आपण पाठाचं वाचन आहे ते करू शकतो. शेवटी तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे की तुम्हाला एकूण किती पाठ करायचे आहेत. हे ह्या पाठाचं वाचन करण्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही, एक ते दीड तासाचा एवढा कालावधी आहे तो लागतो. किंवा तुम्ही संपूर्ण या सहा दिवसामध्ये संपूर्ण एक पाठ आहे तोही तुम्ही करू शकता. आता या ग्रंथाचं वाचन करण्यासाठी आपल्याला ग्रंथ जर आपल्याकडे नसेल तर तो आपल्याला स्वामी समर्थांचं केंद्र जर तुमच्या जवळपास जर कुठे जर असेल तर तुम्हाला तो नक्कीच मिळेल. तिथे आपल्याला दिंडोरी प्रणित जे ग्रंथ आहे ते जो की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तशा प्रकारचा नक्कीच मिळेल. तो तुम्ही नक्कीच आपल्या घरामध्ये ठेवावा, कारण घरामध्ये ठेवायचा म्हणजे नुसतं आणून ठेवायचं नाही, आपण सेवाही करायची आहे. ज्याप्रमाणे आपण दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन आहे ते आपल्या आईची सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे कुलदेवाची सेवा करणं गरजेचं असतं. तसेच वर्षातून एकदा तरी आपल्याला कुलदेवाच्या मूळ ठिकाणी जाऊन त्यांचं दर्शन घेणं, तसेच तिथे जाऊन तळी भरणे, गोंधळ घालणे, त्यांचा मान सन्मान करणे, निवद नारळ करणे, हे जे सर्व काही आहे ते आपल्याला नक्कीच आहे ते करायचं असतं. ग्रंथाचे वाचन हे आपण कसे करायचे आहे, तर आपण या ग्रंथाचं वाचन करताना दुपारी बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आपल्याला वाचन आहे ते करायचं नसतं. इतर वेळेस आपण संपूर्ण दिवसभर या ग्रंथाचं वाचन कधीही केलं तरी चालू शकतं. या ग्रंथाचं वाचन ज्यावेळेस आपल्या घरामध्ये चालू असेल त्यावेळेस आपल्याला मांसाहार आहे तो आपल्याला करायचा नाही. या ग्रंथाचे पाठ करत असताना आपण संकल्पयुक्त आहे ते करू शकतो किंवा तुम्ही न संकल्प करताही केले तरी चालू शकतो. आपल्या इच्छेवरती अवलंबून ठेवायचं आहे, पण संकल्पयुक्त जर आपण जर केलं तर आपली इच्छा आहे ती लवकरात लवकर फलित ठरते. त्यामुळे आपण संकल्पयुक्त आहे तर ते तशा पद्धतीने हे करू शकता. आता आपण पाहूया की या ग्रंथाचं वाचन आहे ते संपूर्ण ग्रंथाचं वाचन आहे ते कसं करायचं आहे. प्रथम आपल्याला काय वाचायचं आहे आणि आपल्याला संपूर्ण ग्रंथातील कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या वाचन करायच्या आहेत त्या आता त्या आता आपण पाहूया. प्रथम आपण वाचनाला सुरुवात केल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ आहे तो मंत्रजप आपल्याला आहे तो करायचा आहे. यानंतर श्री स्वामी स्तवन आहे ते आपल्याला वाचन आहे ते करायचं आहे. यानंतर आपल्याला मल्हारी कवच आहे ते वाचायचं आहे. यानंतर आपल्याला मल्हारी हृदय कवच आहे ते वाचायचं आहे. मल्हारी अष्टक वाचन करायचं आहे. आणि यानंतर सत्तेचाळीस वर्णांचा जो मंत्रजप दिलेला आहे याचं पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. हे संपूर्ण वाचन झाल्यानंतर आपण प्रथम जो पहिला येणारा जो अध्याय आहे त्या वाचनासाठी सुरुवात करायचं आहे. एकूण चौदा अध्याय आहेत, ते एक ते चौदा अध्याय आपण वाचन करायचं आणि यानंतर आपण क्षमा प्रार्थना आहे ती वाचायची आहे आणि हे सगळं करून झाल्यानंतर आपण आरती आहे ती करायची आहे. असं आपलं संपूर्ण जे एवढं सगळं वाचन आहे ते म्हणजे आपला एक पाठ आहे ते होतो. असा एक पाठ आपल्याला करायचा आहे. हे जे पाठ आहेत ते संपूर्ण सहा दिवसा म्हणजे या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण संपूर्ण सहा दिवसामध्ये एक पाठ करायचा असेल तर तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला जर पाच पाठ करायचे असतील किंवा सात किंवा अकरा तर तशा पद्धतीने आपल्याला वाचायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला एक पाठ म्हणजे काय, संपूर्ण ग्रंथाचं वाचन म्हणजे एक पाठ होतो. एक अध्याय म्हणजे एक पाठ नाही, संपूर्ण ग्रंथाचं वाचन म्हणजेच एक पाठ हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण नियोजन करायचं आहे आणि त्यानुसार आपण संपूर्ण ग्रंथाचं वाचन आहे ते करायचं आहे. ह्या जर आपण ग्रंथाचं जर वाचन जर आपण नित्यनियमाने जर घरात जर ठेवलं तर आपल्या घराला कोणत्याही प्रकारचे दोष आहेत ते कधीच लागत नाही. पितृदोष म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचे जे त्रास आहेत ते कधीच होत नाहीत. संकट आहेत ते आपल्याजवळ फिरकतही नाहीत, कारण सुरक्षा कवच आहे ते आपल्या कुटुंबाभोवती आहे ते निर्माण होतं. म्हणून नक्कीच ही सेवा आहे ती तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक आहे तो पडेल. श्री स्वामी समर्थ.